क्रमांकाचा या ठिकाणी मान पटकावला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कामेश शेठ कांबळे मित्र समूह सातारा, आकाश शेठ शिंदे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. पवन सेठ यादव येरवळे, माई किरण भिसे रिसवड, रणजित बनसोडे बांबवडे आणि पित्रीला युट्यूब चॅनल महाराष्ट्र राज्य यांचा राजा बरोबर पळाला. दीपक ड्रायव्हर विहापूरकरांचा वाघऱ्या ते आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न ऋत्वेग रोहित चोरगे, आकाश भैया चोरगे, जावेद भाई कोंडवे यांचा देवानी जलवा ते आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये सहावा आणि आजच्या मैदानामध्ये पाचवा आणि चौथा क्रमांक या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक सहा वर धावली गाडी वाळवा प्रसन्न आदमापूर आणि तास क्रमांक सात वर धावली गाडी वाघजाई प्रसन्न त्रिशा निलेश मादळे महारवडेवाडी, श्री स्वामी समर्थ प्रसन्न चिरंजीव सक्षम शिवाजी माने चरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा आणि पाचवा सामना निकाल झालेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली. अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवळ, उदयदादा कबुले युवा मंच शिरवळकरांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि याबरोबर पळाला वाघजाई प्रसन्न त्रिशा निलेश मादळे महारुडेवाडी, स्वामी समर्थ प्रसन्न चिरंजीव सक्षम शिवाजी माने चरेगाव यांचा दुश्मन हे आजच्या मैदानामध्ये चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जानवाय प्रसन्न पलवान निलेश राजे सचिन भैया जाधव आकाश फौजी तारुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. जाधववाडीकरांचा सिकंदर ते आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न अवधूत वर्गे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यजीत रोहन भैया बर्गे कोरेगाव, अक्षय शिवाजी मोरे गोडोली आणि राजू पाटील वाटेगावकरांचा हिंद केसरी बलमा आणि याबरोबर पळाला स्वर्गीय रहीम शफरुद्दीन सय्यद सर मधवापूर, तस्मिया जमीर सय्यद मधवापूरकरांचा या ठिकाणी बदा ते आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि सुंदर अशा मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आकाश शिंदे कोरेगाव टिटू रुद्रा ग्रुप अरबवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. रुद्रा टिटू ग्रुप अरबवाडी बनवली, विकास कोंडे सूरज कोंडे अरबवाडीकरांचा रुद्रा पळाला आणि याबरोबर पळाला दाबाने मास्टर ग्रुप शेलारपाडा, रतन फौजी किशोर फौजी तांदळवाडी आणि माही मयूर वर्गे रुईकरांचा बलमा ते आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सर्व.